तुम्हाला भाजी घ्यायची असेल तर तुम्ही कुठे जाता? अर्थात भाजी मंडईत. चिंचवडमध्ये अशीच भाजी मंडई थाटली गेली होती, पण ही भाजी मंडई काहीशी वेगळी होती. या भाजी मंडईचाच हा विशेष रिपोर्ट.
या सगळ्या चिमुरड्या भाजी विकायला बसल्यात. मेथी, गाजर, हरभरा आणि बरंच विकण्याचा प्रयत्न चाललाय. पिंपरी चिंचवडमध्ये ही अनोखी भाजी मंडई भरली आहे, तीही शाळेतल्या विद्यार्थ्यांची. मुलांना व्यावसायिक ज्ञान मिळावं या हेतूनं भारतीय जैन संघटनेच्या शाळेत हा अभिनव उपक्रम राबवण्यात आला. साहजिकच विद्यार्थ्यांनी मंडईमध्ये भाजी विकण्याचा मनसोक्त आनंद लुटला.
शाळेच्या मितीने बाजार भरलेला आहे. गाजर वीस किलो वीस रुपये किलो आहे.
मुलांना या पद्धतीनं व्यावसायिक ज्ञान देणं फायदेशीर ठरणार असल्याचं मत नगरसेवकांनी व्यक्त केलंय.
वेगळ्या पद्धतीने जे ज्ञानात भर पडण्यासाठी जो उपक्रम केला जातो, अतिशय त्यात अजून एक छान म्हणजे प्लास्टिक बंदी करून तिथे कागदी पिशव्यांचा वापर केला गेला आणि मला वाटतं हे संपूर्ण चळवळ शहरामध्ये राबवली गेली पाहिजे.
आज भाजी विकत असताना भाजी कशी किलो असावी, ताजी भाजी आहे तर विक्री कशी करावी, विक्रीचं ज्ञान त्यांना यातनं मिळत आहे, व्यावहारिक ज्ञान त्यांना याच्यामधनं प्राप्त होत आहे. बाजारपेठ कशी सांभाळावी, बाजारपेठ कशी हाताळावी याचं ज्ञान त्यांना मिळत आहे.
शाळेमध्ये पुस्तकातले धडे गिरवले जातातच, पण त्याचबरोबर अशा प्रकारे व्यावहारिक ज्ञान मिळवणंही तितकंच महत्त्वाचं आहे. Kailaspuri, Zee Media, Pimpri Chinchwad.
दाट धुक्यामुळे आज कल्याण, डोंबिवली आणि कर्जत तसंच वसईतले